धंगेकर एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि ते मिक्स कोणात होत नाही. त्यानुसार काँग्रेसमध्ये ते मिक्स झालं नाहीत किंवा काँग्रेस कल्चरने त्यांना सामावून घेतलं नाही. या दोन मुद्द्यामुळं धंगेकर एकाकी पडत गेले. धंगेकरांची अपेक्षा काही आमदार होण्याची विधान परिषदेत जाऊन असेल असं आत्ता तुर्तास वाटत नाही. एकनाथ शिंदे गेले अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. एक नाना भानगिरे जर सोडले तर असं म्हणावं असं नाव किंवा ताकद हे शिंदेकडे गेले नव्हते. अशा वेळी धंगेकरांसारखा राज्याला नाही म्हटलं तरी एक ओबीसी चेहरा म्हणून गेल्या दोन वर्षात जे झाला हा माणूस त्यांच्याकडे जाणं हे शिंदे दृष्टीनं राजकीयदृष्ट्या पुण्यात ताकदीचं ठरणार आहे. हिंदुत्ववादावर कसब्याची निवडणूक होत नाही, त्यामुळे हिंदुत्व ह्यांनाही म्हणून मतं द्या अशी परिस्थिती तिथं नाही. त्यामुळं आता धंगेकरांमुळं फा फायदा काय होईल, पूर्व भागात त्यांना मतदान चांगलं होईल. त्यांना जर शिंदेनी पॉवर दिली की अख्खं पुणं तुम्हीच बघा, त्यानंतर मात्र धंगेकर परत शिवसेना शिंदेचं वाढवण्यासाठी ताकद लावतील. त्यामुळे शिंदे त्यांना काय देत आहेत त्यावरच धंगेकरांचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून.
त्याच्यावर. नमस्कार, मी रोहित हरित, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पुण्यात मोठं राजकारण घडतंय आणि पुण्यात गाजलेले आमदार, माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे आणि आता ते शिवसेनेच्या वाटेवर आहेत. एकनाथ शिंदे यांची लवकरच ते भेट घेणार आहेत. भेट घेतल्यानंतर त्यांच्यात राजकीय देवाणघेवाण काय होणार आहे आपल्याला कळेलच, पण कदाचित एक दोन दिवसातच रवींद्र धंगेकर यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होऊ शकतो. पण रवींद्र धंगेकर यांचा शिवसेना प्रवेश ही काय फक्त पुण्यापुरती किंवा एका प्रभागापुरती मर्यादित अशी राजकीय घटना नाही आहे, कारण की एकनाथ शिंदे यांचं जर का व्यापक स्वरूपातलं राजकारण बघितलं तर महाराष्ट्रभर त्यांचा जो काही पक्षविस्तार सुरू आहे त्याचाच एक भाग म्हणजे रवींद्र धंगेकर यांचं शिवसेनेत जाणे. रवींद्र धंगेकर यांच्या शिवसेनेत जाण्यामुळे पुण्याच्या राजकारणात काय बदल होणार आहे, रवींद्र धंगेकर यांचा प्रवेश कधी ठरला होता, नेमकी काय राजकीय देवाणघेवाण होणार आहे आणि या सगळ्या राजकीय घटनेचा पुण्याच्या राजकारणावरती काय परिणाम होणार आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत आज का आनंदचे वृत्तसंपादक ज्ञानेश्वर बिजले सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. पुण्याचं राजकारण म्हणजे तुमचं होम ग्राउंड आहे, जवळपास दोन अडीच दशकं तुम्ही हे सगळं राजकारण बघताय.
बरोबर.
काय मला पहिलाच प्रश्न विचारायचा तुम्हाला की रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस का सोडली?
खरं तर धंगेकर एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि ते मिक्स कोणात होत नाही. त्यानुसार काँग्रेसमध्ये ते मिक्स झालं नाहीत किंवा काँग्रेस कल्चरने त्यांना सामावून घेतलं नाही. या दोन मुद्द्यामुळं धंगेकर एकाकी पडत गेले. लोकसभेला ते निवडणूक लढले, त्यानंतर विधानसभेत मात्र त्यांना काँग्रेसच्या काही लोकांनी साथ दिली नाही आणि प्लस भाजपचे जे जुने पोटनिवडणुकीत जे धंगेकराकडे गेले ते ते आर एस एसच्यामुळं म्हणजे सदाशिव नारायण पेठेतले ते परत भाजपकडे वळाले आणि धंगेकर दोन्ही निवडणुकीत पराभूत झाले. लोकसभेला त्यांनी अतिशय चांगली लढत दिली. सव्वा लाखाचं मार्जिननं फक्त एकमेव सीट काँग्रेसचं जे पडलं महाराष्ट्रात ते त्यांचं होतं. त्यानंतरही काँग्रेसने विशेषतः प्रदेशातल्या नेत्यांनी त्यांना सांभाळून घ्यायचा प्रयत्न केला, मात्र पुण्याच्या स्थानिक राजकारणात पक्षामध्ये ते मिक्स झाले नाहीत किंवा अन्य लोकांनी त्यांना मिक्स होऊ दिलं नाही, असं करून त्या गटबाजीच्या ह्याच्यात धंगेकर एकटे पडत गेले होते. यामुळं धंगेकरचा मूळचा जो बाणा आहे तो शिवसैनिकाचा आहे. हे गेले वीस पंचवीस तीस वर्ष त्यांनी जे राजकारण केलं ते शिवसेना म्हणून केलं. त्यामुळे मग त्यावेळी एकनाथ शिंदेने त्यांना कॉन्टॅक्ट केला असेल किंवा यांनी त्यांना केला असेल, त्यामुळं मग मूळ प्रवाहाकडे ते वळालेले आहेत आणि त्यानुसार ते शिंदेकडे जातील. कारण आत्ता महापालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आहेत, म्हणजे दिवाळीनंतर होतील असं धरलं तर धंगेकरांना स्वतःला आता प्रूव्ह करण्यासाठी त्यांचे जे दोन प्रभाग आहेत कसब्यातले, हे रविवार पेठ असेल किंवा कसबा असेल, मंगळवार पेठ असेल, या भागात त्यांचे किमान तीन चार लोक स्वतःचे निवडून आणावे लागतील आणि ते जर त्यांना शक्य झालं तरच त्यांचं पुढचं राजकारणाचे भवितव्य काहीतरी राहील.
हम्म. हम्म. हम्म.
यामुळं ते परत स्वगृही परतायच्या मागं लागलेले आहेत.
हम्म.
भविष्यात परत ते अन्य काँग्रेसकडे येतील.
नाही, पण ते भविष्यात काँग्रेसकडे येतील, कुठल्या पक्षात जातील, पण आत्ताचा प्रश्न असा आहे की पुण्यातली जर का शिवसेना बघितली तर ती काही फार मजबूत अवस्थेत आहे किंवा पुण्यात शिवसेना पक्षाचा म्हणजे दोन्ही अगदी उद्धव ठाकरे गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांचाही गट असेल, दोन्ही शिवसेनांचा काही फार अशी ताकद आहे असं नाही आहे. असं असताना धंगेकरांनी नेमकं काय कॅल्क्युलेशन केलं आणि शिवसेना पक्षाची निवड केली पक्षांतर करण्यासाठी?
आपण जर थोडं मागं गेलो, पंच्याण्णवपासून बघितलं तर शिवसेनेतले तीन आमदार होते सहापैकी.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुढं दोन हजार नऊच्या पर्यंत म्हणजे दोन हजार नऊ ते चौदा शिवसेनेचे कायम दोन आमदार पुण्यात राहिलेले आहेत. ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मोदी पंतप्रधान झाले आणि त्यानंतर जी विधानसभा निवडणूक झाली त्यावेळी अगदी शेवटच्या पंधरा एक दिवसात भाजपने शिवसेनेची आघाडी तोडली आणि त्यानंतर शिवसेना जी सैरभैर झाली आणि त्या याच्यात त्यांचे दोन आमदार पडले, म्हणजे महादेव बाबर असतील किंवा चंद्रकांत मोकाटे असतील, हे दोघंजण पडले. आणि यामुळं त्यांचा जो तिसरा मतदारसंघ होता पूर्वीचा भवानीपेठ होता तो ॲबॉलिश झाला दोन हजार नऊला. यामुळं शिवसेनेचे कार्यकर्ते सगळीकडे आहेत पण शिवसेनेची एकत्रित ताकद तुटली. तिसरा गोष्ट, शिवसेनेचा जो बेस होता तो विशेषतः झोपडपट्ट्या असतील किंवा उप हे जुनं पुणं असेल, या पट्ट्यामध्ये शिवसेने कार्यकर्ते वेगवेगळ्या लोकांत विभागले गेले.
हम्म.
म्हणजे नारायण राणेंवर काही जण गेले, काही जण परत मनसेवर गेले आणि <clears throat> मनसेतनं काही जण परत भाजपमध्ये गेले.
हम्म.
अशा यानं त्यांचे तीन चार तुकडे झाले आणि त्यामुळं शिवसेना जरी असली तरी कार्यकर्ते असले तरी त्यांचं विखुरलेलं पण आहे आणि चार जण प्रभाग रचनेमध्ये त्यांचे अनेक जण पडले आणि त्यामुळं शिवसेना किंवा मनसे यांचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. आणि ज्यावेळी खच्चीकरण होतं आणि भाजपसारखी समोर हे असतात त्यावेळी एक एक चांगली माणसं ते स्वतःकडे घ्यायला लागतात भाजपचं स्वतःही ताकद फार नाही आहे पुण्यात. भाजपनी याला घे त्याला घे असं करून गेल्या
म्हणजे तुम्ही म्हणताय की भाजपची ओरिजिनल ताकद नाहीये, कारण की कदाचित प्रेक्षकांना असं वाटू शकतं की भाजपची ताकद नाही म्हणजे आमदार यांचे, नगरसेवक यांचे.
ओरिजिनल ताकद नाही, ओरिजिनल ताकद त्यांची होती. त्यांनी अन्य पक्षातनं जे चांगली माणसं ती स्वतःकडे घेणे आणि त्यांना तिकीट देणे हा जो फंडा देश पातळीवर राबवला, त्यामध्ये गेल्या महापालिका निवडणुकीत जवळजवळ अडतीस लोक ही अन्य पक्षातल्या लोकांना त्यांनी उमेदवारी दिली होती.
हम्म.
आत्ताही लोकसभा झाल्यानंतर शिवसेने या पाच जणांना त्यांनी आत्ता नगरसेवकांना पक्षात घेतलं.
हो.
पक्षाचे अनेक नगरसेवक किंवा कार्यकर्ते स्ट्रॉंग असताना देखील अन्य पक्षातल्या लोकांना आपल्याकडे घ्यायचं, त्यांना उमेदवारी द्यायची आणि संघाच्या माध्यमातून प्रचार करत त्यांना निवडून आणायचं, हा जो निष्ठावंतावर जो भाजप अन्याय करत आहे त्याचा बहुतेक स्फोट या महापालिका निवडणूक होईल का काय, फक्त पुण्यापुरतं नाही आहे, सगळ्या महाराष्ट्रात हेच होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तो जर झाला, आणि शेवटची निवडणूक आहे आताची याच्या, कारण लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता महापालिका आहे. त्यामुळे महापालिकेत जर या स्फोटाच्या खाली जर ते आपटले तर बऱ्याच ठिकाणी त्यांना फटका बसेल, फक्त तो काळ जावा लागेल. असं
या सगळ्या घडामोडींमध्ये आता धंगेकर तर एकनाथ शिंदे यांच्याकडे येणार आहेत, पण मग धंगेकरांना काय मिळणार एकनाथ शिंदेकडनं?
काय होतं, काँग्रेसमध्ये मी म्हणेल त्याला उमेदवारी ही मिळण्याची शक्यता तुलनेनं कमी होती.
हम्म.
म्हणजे धंगेकरला दोन किंवा तीन तिकीटं मिळली असती.
हम्म.
एक महापालिका, आता महापालिकाच आहे, कारण आता लोकसभा आणि विधानसभा पाच वर्षांनी पाच वर्षानंतरचा आत्ता बोलण्यात काही <coughs> त्याचा अर्थ नाही राहत.
महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये. हम्म. हम्म.
महापालिकेत आता यांना जो फायदा होणार आहे धंगेकरांना, की त्यांना किमान कसब्यात काही काही त्यांच्या मित्र असतील अन्य मतदारसंघातले, त्या लोकांना उमेदवारी म्हणून मिळवून देण्यात त्यांची मदत होईल.
हम्म. हम्म.
या पद्धतीनं त्यांना शिंदेच्या मूळ ते शिवसैनिक जे आहेत, थोडं मनसे, उद्धव ठाकरे शिवसेना या लोकांशी त्यांचा वैयक्तिक संपर्क आहे, त्याचा फायदा घेत ते परत स्वतःला बळकट करतील कसब्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि विशेषतः रविवारपेठ म्हणजे शनिवारवाड्या शिवाई रस्त्या पलीकडचा टापू आहे, तिथले दोन प्रभागात आठ नगरसेवक निवडून येतात.
हम्म. हम्म.
ह्या दोन्ही प्रभागात धंगेकरांची स्वतःची ताकद आहे. या दोन प्रभागातनं जर त्यांनी चार ते पाच आणले आणि अन्य ठिकाणी चार पाच लोक जर आली शिंदेची निवडून, तर अर्धाचा गट शिंदेचा होऊ शकतो आणि अर्धाचा गट हा महापालिकेच्या सध्या या राजकारणात हा ताकदीनं राहू शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
अशी गणित धंगेकरांनी बांधलेलं असावं. आणि त्यांना दुसरी गोष्ट की निवडणूक लढवायला आता पैसा लागतो.
हम्म.
सलग दोन वर्षात तीन निवडणुका त्यांनी लढवलेल्या असल्यामुळं
हम्म.
आर्थिक गणित जे आहे त्याचं जर पाठबळ मिळलं तर तेही त्यांना हवं असणार आहे.
हम्म.
आणि म्हणजे त्या तोही विचार करावा लागतो. राजकारण
धंगेकर म्हणलेत तसं की सत्तेशिवाय कामं होत नाहीत, त्यामुळे सत्तेत जाणं गरजेचं आहे. पण मग एक शक्यता, राजकीय शक्यता म्हणून विचारतो की आता विधान परिषदेच्या निवडणुका या लागलेल्या आहेत, त्यात एक दोन जागा या शिंदेकडे आहेत, तर मग त्यातनं कुठेतरी धंगेकरांना जागा मिळू शकते?
विधान परिषदेच्या जागा ज्या असतात ना ह्या खरं कमी असतात, चर्चा जास्त होते त्याची.
हम्म. हम्म. हम्म.
आत्ता त्यांचा त्यांना एकच जागा आहे शिंदेंना.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर पुढं दोन निवडणुकात एकूण मिळून जागा मिळणार दहा, त्यात शिंदे या गटाला मिळणार दोन किंवा तीन.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं विधान परिषदेत संधी मागणं, शेवटी कसं आहे, नाना भानगिरे आहेत स्वतः, अन्य काही महाराष्ट्रातनं येत आहेत, या सगळ्याचा जर विचार केला तर त्यांना फार काही, आणि मुळात धंगेकरांची अपेक्षा काही आमदार होण्याची विधान परिषदेत जाऊन असेल असं आत्ता तुर्तास वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
शेवटी काय त्यांचं बोलणं काय झालं आहे शिंदेशी हे जोपर्यंत बाहेर येत नाही किंवा कुठल्या तरी, कारण धंगेकर तसे बोलत नाहीत, एकनाथ शिंदे त्याहून बोलत नाहीत, आणि त्या पक्षात असं कोण नाही की आतलं काहीतरी खबर सांगू जे काँग्रेस भाजपमध्ये करतं, तसं काही नसल्यामुळं धंगेकर माझ्या मते महापालिकेच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करतील आता असं मला
हम्म. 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 पण मग पुण्यामध्ये जर का बघितलं आपण तर उदय सामंत यांच्या फेऱ्या वाढलेल्या दिसल्या मधल्या काळामध्ये, आणि शिंदेंनी सुद्धा मध्ये एक दोन वेळेला बोलले की आम्ही पुण्यात परत एकदा शिवसेना वाढवणार आहे, ताकद वाढवणार आहे. पुण्यातले काही नेते आहेत म्हणजे चंद्रकांत मोकाटे असतील, बाबर असतील, किंवा हे आत्ता उद्धव ठाकरे गटात आहेत चंद्रकांत मोकाटे आणि ते, तर त्यांचा देखील परत एकदा शिंदेकडे येण्याचा विचार सुरू अशा चर्चामध्ये होत्या. तर ऑपरेशन टायगर जे काय राज्यभरात चाललेलं आहे त्याचे काही पडसाद पुण्यात पण दिसतील का? तुमच्याकडे काय माहिती आहे?
मुद्दा काय, महादेव बाबर हे त्यांना भेटले अशी चर्चा होती.
हम्म.
आता चंद्रकांत मोकाटे पण ॲक्च्युली कसं आहे की हे दोघंही दोन हजार चौदा दहा वर्षापूर्वीचे आमदार आहेत आणि अशा वेळी त्यांच्या मतदार प्रभागात या महापालिकेत ते काय अस्तित्व दाखवत आहेत त्यावर अवलंबून राहणार आहे सगळं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मुळात उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या गटाचं लक्ष हे मुंबई महापालिकेवर असेल, त्यावेळी सायमल्टेनियसली इकडं जर त्यांचं लक्ष कमी झालं आणि त्यातल्या काही जणांना शिंदेमुळं आर्थिक पाठबळ मिळलं, समजा भाजपची आघाडी झाली, तो फायदा होऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
या पद्धतीनं काही जण त्यांच्याकडे जाऊ शकतील.
हम्म.
कारण महादेव बाबरांनी आत्ता या निवडणुकीची पूर्ण तयारी केली होती, शेवटच्या टप्प्यात त्यांना उमेदवारी मिळाली नाही.
हम्म. हम्म.
यामुळं अशी लोकं ना नाराज आहेत, ते टॅप करत राहणं हे शक्य आहे.
हम्म.
अजून तर गेलेले नाहीत कोण, पण हळूहळू त्यांचं चालू राहील.
हम्म.
पण एकंदरीत शिवसेना उद्धव ठाकरे गट असो किंवा शिंदे गट असो, यांची फार मोठी ताकद पुण्यात आत्ता तरी नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे झाल्यानंतर आणि भाजपवर त्यांची आघाडी होणार की नाही यावर बऱ्यापैकी गणित अवलंबून राहते.
पण मग धंगेकरांच्या प्रवेशामुळे एकनाथ शिंदे यांची ताकद वाढणार का?
शंभर टक्के पुण्याच्या दृष्टीनं धंगेकरांना एकनाथ शिंदे गेले अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. एक नाना भानगिरे जर सोडले तर असं म्हणावं असं नाव किंवा ताकद कार्यकर्ते हे शिंदेकडे गेले नव्हते.
हम्म. हम्म.
अशा वेळी धंगेकरांसारखा राज्याला नाही म्हणलं तरी एक ओबीसी चेहरा म्हणून गेल्या दोन वर्षात जे आला हा माणूस त्यांच्याकडे जाणं हे शिंदे दृष्टीनं राजकीयदृष्ट्या पुण्यात ताकदीचं ठरणार आहे.
कसं म्हणजे कुठल्या कुठल्या अँगलने? ओबीसी असल्यामुळे ताकद वाढणार, हिंदुत्ववादी असल्यामुळे ताकद वाढणार, जरा थोडंसं उलगडून सांग.
दोन गोष्टी आहेत. हिंदुत्ववादी हा जो आपण जो शब्द प्रयोग करतो ना, तो हे भाजप हिंदुत्ववादी असा या समाजावर आधारित असतो.
हम्म. हम्म. हो.
भाजप हिंदुत्ववादावर फार मतं मागत नाही.
हम्म.
भाजप वेगवेगळ्या पद्धतीनं खेळत जातं, फक्त म्हणताना हिंदुत्ववादी आम्ही असं म्हणतं. हा जो सगळा जो आपण पट्टा आहे, कसबा असेल किंवा हा असेल, इथे शिवसेना गेले चाळीस वर्षे शिवसेना ताकदीनं उभे आणि हिंदुत्वाचा भाजपपेक्षा जास्त तगडा शिवसेना, नंदू घाटे असतील, काकासाहेब वडके असतील, ह्या सगळ्या लोकांनी या मंगळवार पेठ, सोमवार पेठ ह्या ज्या भागात शिवसेना जोपासली. तिथंच पुढे दीपक पायगुडे त्याच भागातनं आले, त्या पुढे धंगेकर आले, अनेक नगरसेवक मारट विजय मारटकर असतील, हे सगळे शिवसेने नगरसेवक या बे पट्ट्यातनं आलेले.
हम्म.
त्यामुळे शिवसेनेचा एक बेस ह्या जो बारा बलुतेदार आपण म्हणतो, आणि तेच सगळे हिंदुत्ववादी, म्हणजे गणपती असतील, हे असतील, हे सगळे हिंदुत्ववादीच आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे हिंदुत्ववादावर कसब्याची निवडणूक होत नाही.
हम्म.
त्यामुळे हा जो पट्टा आहे, हे जे हे हिंदू आहेत, हेही हिंदू आहेत, त्यामुळे हिंदुत्व ह्यांनाही म्हणून मतं द्या अशी परिस्थिती तिथं नाही.
हम्म.
त्यामुळे आता धंगेकरामुळं फा फायदा काय होईल, पूर्व भागात त्यांना मतदान चांगलं होईल आणि तिथं मुस्लिम मतदानही चांगलं आहे, कागदीपुरा असेल, मोमीनपुरा असेल या भागात. हे जर मतं काँग्रेसवाल्यांनी घेतली तर मग भाजप निवडून येणार का शिवसेना, अशी ती काट्याची लढाई तिथं असेल. आणि त्या लढाईत एखाद्या वेळेस दोघापैकी धंगेकर पुढे जातील किंवा भाजपवाले त्यांच्यावर मात देतील. हा तो जो एक पट्टा आहे तो एक काहीतरी दहा बारा नगरसेवकांचा आहे. ह्या दहा बारा नगरसेवका पट्ट्यात चार पाच जागा घेणं ह्याच्या पलीकडे धंगेकरचं फार फायदा, पण पाच जागा शिंदे गटाने घेणं हे शिवसेनेच्या अन्य उद्धव ठाकरेंचा गट आहे याच्यापेक्षा जर ते स्ट्रॉंग झाले तर पुण्यात मग त्यांची ताकद वाढेल.
मला एक वेगळा प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे की धंगेकर हे पुण्यात जवळजवळ अडीच दशकं राजकारण करतायत, म्हणजे जवळपास नऊ दहा निवडणुका त्यांनी लढवल्या आतापर्यंत, सगळ्या त्यांचा हिशोब केला तर नगरसेवक, आमदारकी, खासदारकी अशा, आणि एक ग्लॅमर त्यांना गेल्या अडीच तीन वर्षामध्ये मिळालं. म्हणजे धंगेकर खूप वर्षापासून पुण्यात आहेत, पण त्यांचा चेहरा राज्यभर पोहोचला तो विधानसभा निवडणुकांमुळे कसब्यातल्या, म्हणजे त्या पोटनिवडणुकीत त्यांनी बलाढ्य भाजपचा पराभव केला, चंद्रकांत पाटलांचं विधान आलं, who is Dhangekar, आणि मग ते एकदम सगळं व्हायरल झालं आणि धंगेकर हे राज्यात पोहोचले. मी त्यांना विधानसभेत पण भेटलो होतो, तिथं पण त्यांच्याभोवती कायम पत्रकारांचा गराडा असायचा. तर मग तुम्हाला असं वाटतं का की धंगेकरांचा शिवसेना प्रवेशामुळे शिंदेच्या शिवसेनेला किंवा शिवसेनेला पुण्यात एक चेहरा मिळाला, ग्लॅमरस चेहरा जो राज्यभराचा आहे?
बरोबर आहे तुमचं की राज्यभरात मिळाला, पुण्यात मिळाला.
हम्म.
पुण्यामध्ये धंगेकर एक अतिशय चांगले वक्ते आहेत, कुठल्याही गोष्टीवर अतिशय तातडीनं रिॲक्ट होणं, म्हणजे पोर्शेकार प्रकरण बघा, हा पोर्शे प्रकरणात ते जोरात गेले, किंवा डायरेक्ट चंद्रकांत पाटील असू द्या, कोणालाही अंगावर घेण्याची ताकद, किंवा नरेंद्र मोदी उभारले तर मी उभारीन असं म्हणणं, ह्यामुळं
हम्म. पोर्शे प्रकरणात पण त्यांनी गाजवलं होतं. हम्म. हम्म. सर्वपक्षीय चांगले संबंध आहेत त्यांचे.
त्याच्यापेक्षाही शिवसेना, मनसे हे सगळे गट आहेत, ह्यांचेही त्यांचे चांगले संबंध आहेत.
हम्म.
दुसरं त्यांचा सगळ्यात प्लस पॉईंट म्हणजे म्हणजे जो मानला जातो की सर्वसामान्यांचा कुठलाही प्रश्न त्यांच्याकडे आला की ते स्वतः जाऊन सोडवतात.
हे सामान्यांचा कार्यकर्ता, ही जी त्यांची ओळख आहे ती त्यांनी आमदार असताना सुद्धा कायम ठेवली. यामुळं शिवसेना गरिबांचा माणूस, गरिबांचा मदत करणार, ही जी त्यांची ओळख आहे ती त्यांनी कायम ठेवलेली आहे. त्यामुळे त्या ताकदीने फक्त कसं आहे की भाजपच्या रेटा जो आहे त्या भागात तो मोठा आहे, त्यामुळे त्याच्यासमोर उभा राहायचं आहे त्यांना. फक्त आता ते आघाडी हो युती होणार की नाही हे शेवटपर्यंत, शेवटच्या पंधरा दिवसापर्यंत कळणार नाही. निवडणुका कधी आहेत महापालिका, यांचा आता धंगेकरांचा कस लागणार आहे तो महापालिका निवडणुकीला. त्यात जर त्यांना जर शिंदेनी पॉवर दिली की अख्खं पुणे तुम्हीच बघा, आत्ताही नाना भानगिरींकडे जशी आहे तशी जर काही ताकद जर धंगेकरांना देण्यात आली किंवा काय ठरलं आहे त्यांच्यात त्याच्यावर, त्यानंतर मात्र धंगेकर परत शिवसेना शिंदेंचं वाढवण्यासाठी ताकद लावतील. पण आता त्याचं कसं आहे, हे जर तरचे प्रश्न आहेत, त्यामुळे शिंदेंना शिंदे त्यांना काय देत आहेत त्यावरच धंगेकरांचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे.
त्याच्यावर सगळं आपण थोडंसं मागं जाऊया की सुरुवातीला तुम्ही विचारलं होतं की धंगेकर बाहेर का पडले, तेव्हा तुम्ही पुसटचा उल्लेख केला की एकटे पडले होते पक्षामध्ये. धंगेकर पण बोलताना म्हणले की दहा पंधरा वर्ष जवळपास मी काँग्रेसमध्ये होतो आणि निवडणुकीच्या वेळेला पण बघितलं की धंगेकरांच्या उमेदवारीवरनं काही आबा बागुल असतील किंवा या काँग्रेसमधल्या लोकांनी बंडाची तलवार उगारली होती. तर नेमकं हे इंटरनल राजकारण काय आहे काँग्रेसमधलं?
कसं असतं, <clears throat> कुठल्याही पक्षात नवीन फॉरेन बॉडी ज्यावेळी एंट्री होते त्यावेळी आहे त्यांच्या काही जणांच्या अस्तित्वाला धोका येतो, त्यामुळे ती लोकं विरोध करणारच.
हम्म. हम्म.
धंगेकरांचं काय झालं, आमदार झाल्यानंतर त्यांनी काँग्रेसची एक जमू, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्या पक्षात काम करताना तिथले नेते असतील हे असतील त्यांचे जुळवून घेणं, त्यांनी काय केलं, दिल्ली आणि मुंबईशी संपर्क ठेवला.
हम्म. हम्म.
शहरातल्या राजकारणात त्यांचा एक गट होता, हे मोहन जोशी असतील, बागवे असतील आणि अरविंद शिंदे शहराध्यक्ष त्यांचा एक गट होता.
हम्म. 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 हम्म.
या दोन गटात खुन्नस झाल्या, म्हणजे थोडीशी वेगवेगळ्या पातळीवर येत राहायचं, हे काँग्रेसमध्ये चालतं, त्या पक्षातलं ते वैशिष्ट्य आहे, असं वेगळेपण आहे त्यांचं म्हणा.
हम्म. हम्म.
त्यानंतर धंगेकर ह्यानंतर पक्ष, त्यांची संघटना, संघटना वाढवण्यासाठी प्रयत्न, संघटनेचे मोर्चे, यापेक्षा मी धंगेकर मी धंगेकर करतोय, काँग्रेस नाही मी.
हम्म. हम्म.
आता हा जो मी पण आहे हा काँग्रेसचे इतर लोक स्थानिक असतील हे असतील की ते ते बोट दाखवायचे, पक्ष म्हणून तुम्ही करा. नाना पटोलेंचं त्यावेळेस होतं की पक्ष म्हणून ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, आणि ते ॲक्टिव्हपणात पक्षात तेवढं मिसळण्यात धंगेकर कमी पडले. ही दोष धंगेकरांकडे आहे. त्यांनी जर त्या लाईननं जर थोडंसं काम केलं असतं, मग काय झालं, धंगेकर काय असेल ते धंगेकर, हा जो त्यांचा जो म्हणजे शेवटी नेते आहेत ते, त्यामुळे त्यांचं वीस पंचवीस वर्ष जसं आहे तसं ते पुढे गेले. त्याचा फटका मग काँग्रेसचे इतर लोक आधीच जे फटकलेले होते ते थोडे थोडे बाजूला होत गेले, आणि त्यानंतर मात्र धंगेकरांना विशेषतः विधानसभा निवडणुकीत त्याचा फटका जास्त बसला.
हम्म. पण मग आता हाच धोका कुठेतरी शिवसेनेत गेल्यानंतर आहे की फॉरेन बॉडी, मग तिथले स्थानिक लोक किंवा तिथले आत्ता जे लोक आहेत त्यांना धंगेकरांमुळे भीती वाटणं, त्यांचं तिकीट कापलं जाणं.
मुळात शिवसेनेत <clears throat> असं मुळात कसं आहे, शिवसेना हा जो असा पक्ष आहे की तू इकडं गेला तिकडे गेला तरी एकमेकाला मदत करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिकडं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे वाद असला, इथं मनसे शिवसैनिकात नसतो, पुण्यात नसतो तसा, इव्हन मुंबईतही नसतो.
हम्म. पुण्यात नाही आहे असा वाद.
खाली ते एक असतात, साहेबासाहेबांचं जाऊ दे आपल्याला काय, त्यामुळे एकमेकाला मदत करतात. मूळचे ते शिवसैनिक आहेत, हाडाचे कट्टर शिवसैनिक आहेत, त्यामुळे ते मूळ पक्षात परत गेले.
हम्म. हम्म.
आत्ता शिवसेनेचे तर मुळात, त्यामुळे तिथं त्यांना विरोध होण्याची शक्यता एकतर कमी. नंबर दोन, त्यांच्या पक्षात असं फॉरेन बॉडीचं म्हणतोय, त्यांच्या पक्षात आत्ताच बेस कमी आहे, त्यामुळे त्यांच्यात समजा नाना भानगिरी घेतली आपण तर ते हडपसरला आहेत, ते इकडे येत नाहीत, हे तिकडे जाणार नाहीत. आणखी कोण तुम्ही जे दोन तीन नावं घेतली, एक कोथरूडचं एक कोंढव्याचं, म्हणजे शिवसेनेचे मूळ जे बेस होते, कोथरूड असेल, मध्य पुणे असेल, हडपसर असेल, कोंढवा असेल, या बेसमधले एक एक जण आहेत. त्यामुळे तुम्ही तिकडं बघा, तुम्ही इकडं बघा, बरं सगळ्यांकडे माणसंच नाहीत तिकडे वाटायला, उमेदवार मिळले पाहिजे. त्यामुळे त्याच्यावरून फार मोठा काही तर वाद होईल वगैरे असं काही परिस्थिती नाही. आणि शिंदे गटात अस्तित्व तसे अस्तित्व पुणे शहरात नगण्य, त्यामुळे धंगेकर आल्यामुळं त्यांना उलटं आणखी भरीव साथ मिळेल. आणि त्यामुळं मला नाही वाटत तिथं काही तुम्ही जे म्हणताय तसं वाद काही तिथं होणार नाही जो काँग्रेसमध्ये झाला होता.
शेवटचा प्रश्न घेतो सर, की शिंदेचं राजकारण आत्ता बघितलं म्हणजे आपण थोडं पुण्यातनं राज्य पातळीवरती जाऊया की ऑपरेशन टायगर ते करतायत आणि महाराष्ट्रावर जर का बघितलं तर संजय कदम असतील जे कोकणातले, राजन साळवी असतील किंवा धंगेकर असतील, अजून काही नावं आहेत जी शिंदेकडे येतात. विशेषतः शिंदेचा जो रोख आहे तो उद्धव ठाकरेंच्या सेनेवरती दिसतोय की त्यांच्या गटातले लोक फोडायचे आणि आपला पक्षविस्तार करायचा, तर मग त्याला पुण्यात अजून किती बळ मिळेल? पुणे जिल्हा, पुणे.
<clears throat> कसं झालंय, शिंदेचं आत्ताचं जे नेचर आहे त्यानुसार शिंदे विरुद्ध मुख्यमंत्री फडणवीस असा एक वाद एक रंगायला लागला आहे.
हम्म. हम्म.
त्याला किती हवा मिळते त्यावर शिंदे आता स्वतःचं अस्तित्व राज्यातलं टिकवून ठेवण्यासाठी पुढचे पाच वर्ष प्रयत्न करतील.
हम्म. हम्म. हम्म.
ते जर त्यांना टिकवता आलं तरच त्यांना काहीतरी भवितव्य असेल. अशा वेळी त्यांना ऑपरेशन टायगर म्हणा किंवा शिवसेना आत्ता सत्ता त्यांच्याकडे आहे, शिंदे काही का असताना त्यांची लोकं सत्तेत आहेत, अशा ह्याच्यात त्यांच्याकडं काही लोकं आकर्षित होत राहणार आणि ते तेवढे जोडून घेत राहणार. विशेषतः कोकणपट्टी असेल, ठाणे, हे मुख्य ठाकरेंची शिवसेना आता मुंबईपुरती मर्यादित राहील. कोकण आणि ठाणे बेल्टमध्ये शिंदे ताकदवान होतील आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं मिळेल तिथे काही काही जुनी शिवसेनेचे जे आता नाराज आहेत किंवा कमकुवत झालेत त्यांना ताकद देत आपल्याकडे खेचणं, या पद्धतीने शिंदे आत्ता कामाला लागले. तुम्ही त्याला ऑपरेशन टायगर नाव दिलं, पण शिंदे काय देऊ शकणार आहेत लोकांना आता? फार काही नाही, पण मदत करू शकतील एवढ्या पुरतंच मर्यादित राहील ते.
नक्कीच सर, तुम्ही म्हणता जसं की एकीकडे राज्यामध्ये फडणवीस विरुद्ध शिंदे असं चित्र कुठेतरी उभं राहत आहे आणि दुसरीकडे शिंदे मात्र कॅल्क्युलेटिव्हली पावलं टाकताना राज्यभरात त्यांचा पक्षविस्तार करताना दिसत आहेत. जर का राजकारणात टिकायचं असेल तर ताकद पाहिजे आणि त्याचाच भाग म्हणून कदाचित हा धंगेकरांचा शिवसेना प्रवेश हा झालेला दिसू शकतो.
प्रेक्षकांना विनंती आहे, तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांनी शिवसेनेत प्रवेश करून चूक केली, बरोबर केलं, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.